नमस्कार. आज आपण Swapnsanghrsh या चॅनलवर संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा ऐकणार आहोत. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. या कथेमध्ये आपल्या लेखकाने संत ज्ञानेश्वर माऊलींचे खूप छान पद्धतीने जीवनकथेचे वर्णन केले आहे. चला तर मग संत ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनकथेला सुरुवात करूयात. जे घडलं आहे त्यावरून तुझं हे बोलणं बरोबर वाटतं. पण काशीला जाण्याची हे प्रेरणा कुणी दिली? ही देवानंच दिलेली प्रेरणा मानायची नाही का? त्यांच्याशी मनात काहीतरी वेगळीच योजना नसेल कशावरून? परंतु हा असेल किंवा नसेल हा वाद घालण्यापेक्षा जे जे होईल ते ते बरं नाही का? त्यांचं मन न दुखविता रुक्मिणीनं एवढंच म्हणावं, पण आता टीकेचं मोहळ उठलं आहे त्याचं काय? मला वाटतं टीका नसेल तर माणसाच्या जीवनात उत्कर्ष होणार नाही. उत्कर्ष होण्यासाठी उद्योगाबरोबर टीकेचे घावही बसायला हवेत. त्यामुळे माणसाची अस्मिता जागृत होते. रुक्मिणी गप्प बसून त्यांचं बोलणं ऐकत होती. विठ्ठलपंत तिला सांगत होते, विठ्ठलानं दिलेला दृष्टांत जर खरा झाला तर या सर्वांची तोंडं गप्प होतील आणि आपल्या पोटी येणाऱ्या देवांच्या भजनी सारा समाज लागेल. जणू त्यांच्या मुखातून दैवी वाणीच बाहेर पडली होती. टीकाकारांची तोंडं वाजतच होती. अंगी कसलाही अधिकार नसताना शापवाणी उच्चारली जात होती. परंतु कावळ्याच्या शापानं गायी मरत नसतात हे सत्य त्यांना माहीत नव्हतं. सिद्धोपंत आता निवृत्त झाले होते. त्यामुळे अधिकारपदावर नसलेल्या माणसांची प्रतिष्ठा उणावते तसा प्रकार त्यांच्या बाबतीत घडला होता. त्यातच त्यांच्या जावयाच्या या पापाची भर पडली होती. यशासारखी यशदायी गोष्ट या जगात नसते. अधिकारी माणसं यशाची धनी होत असतात. सिद्धोपंत निवृत्त झाल्यामुळे अधिकार आणि तदनुषंगानं यश त्यांना केव्हाच सोडून गेलं होतं. उगवत्या सूर्याला अवघं जग नमस्कार करतं, परंतु मावळत्या सूर्याकडे पाठ फिरवली जाते. माणसाची उपयुक्तता संपली म्हणजे सारेच त्यांच्याकडे पाठ फिरवतात. त्यामुळे त्यांना आता घर उरलं होतं, दार मात्र उरलं नव्हतं.
विठ्ठलपंतांच्या गाठी आधी फारशी पुण्याई जमली नव्हती आणि जी काय थोडीफार पुण्याई त्यांच्या खाती जमा झाली होती ती त्यांच्या पापामुळे खर्ची पडली होती. भगवद्भक्तीमुळे हा पुण्यपुरुष कोणत्या श्रेष्ठ पदावर जाऊन पोचला आहे या सत्याची सामान्य जनांना कल्पना नव्हती. जडावर विजय मिळवणं एकवेळ सोपं असतं, परंतु सूक्ष्मावर विजय मिळवणं फार अवघड असतं. परंतु विठ्ठलपंतांनी तो विजय प्राप्त करून घेतला होता. सामान्य माणसांना सामान्य गोष्टी समजतात, मग त्यांना विठ्ठलपंतांचा हा असामान्य अधिकार कसा काय आकलन होणार? त्यामुळे विठ्ठलपंतांच्या नशिबी हा जनसामान्यातील विजनवास आलेला होता. सिद्धोपंतांचं सारं घरच त्यावेळी विजनवासात वसलेलं होतं. त्या घरातील सारी मंडळी त्या दृष्टांतातील एकेका देवाची प्रतीक्षा करीत होती. त्यामुळे ते घर बहिष्कारमुक्त होणार होतं. निदान त्यांना तसं वाटत होतं. आणखी काही काळ लोटला. एके दिवशी रुक्मिणीनं उमाबाईंना हळूच कानात सांगितलं, आई, मीही आई होणार आहे. हे सांगताना तिच्या गाली गुलाब फुलले. रुक्मिणीनं आईच्या कानात सांगितलेली ही अमृतवार्ता त्या घराच्या मनात केव्हाच घुसली. एवढंच नव्हे तर बाहेरच्या गोठ्यातील गाईगुरांच्या कानी जाऊन पोचली. सारं घर आनंदानं नाचू लागलं. घराचा कण न कण आनंदानं मोहरून गेला. त्या गोड प्रतीक्षेचे क्षण मोजायला प्रारंभ झाला. घरात व्रतवैकल्यं सुरू झाली. देवदेवतार्चनाला बहर आला. देवांचा जन्म होणार होता ना? मग त्यांच्या स्वागताची सिद्धता करायला नको होती का? टीकाकारांची कोल्हेकुई सुरूच होती. पण आता जन्माला येणारे देवच त्यांचा समाचार घेणार होते. त्यामुळे ही देवमाणसं निश्चिंतपणानं वागत आणि वावरत होती. प्रतीक्षेचा काळ एकदाचा संपला. शके 1201 मध्ये पहिल्या देवांचा जन्म झाला. नामकरण विधीसाठी महाजन गुरुजींना निमंत्रण गेलं. त्यांनी नकार कळविला नाही, परंतु त्या शुभविधीला ते उपस्थितही राहिले नाहीत. याचा अर्थ काय ओळखायचा तो ओळखणाऱ्यांनी ओळखला. शेवटी घरगुती समारंभ करून पहिल्या देवानं नाव घेतलं, निवृत्ती. घरात मात्र आनंदी आनंद झाला. सारं घर आनंदामृतात न्हाऊन निघालं. टीकाकारांचे विषारी फवारे मात्र वाढले होते. निवृत्ती हा आपल्या नावाप्रमाणेच आपल्याबरोबर निवृत्ती घेऊनच जन्माला आला होता. घरातल्या घरात वाढत होता. मात्र लौकिक अपरंपार कौतुक जन्मसावित्रीनं त्याच्या भावी आयुष्यात त्याच्या ललाटी लिहिलं होतं.
ही गोष्ट त्यावेळी तरी दडलेली होती. निवृत्तीच्या पाठोपाठ दोन दोन वर्षाच्या अंतरानं ज्ञानेश्वर, सोपानदेव आणि मुक्ताई या तीन देवांनी जन्म घेतला. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूयात. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.